अं, राजश्रीचं वजन किती असेल तुम्हाला काय वाटतंय?
शंभर.
आंब्याची झाडं लावलेली अशी कडकडनी. काही दिवसानंतर यांचा बंगला बांधण्याचा प्लॅन आहे मला असं वाटतंय. राहून राहून का असं वाटतंय माहित नाही. तर मित्र हो, अशा पद्धतीने खूपच दिवसानंतर खूपच <coughs> खूपच खूपच दिवसानंतर आम्ही इकडं <coughs> इकडे इकडे भाताचं शेत आहे मस्तपैकी. आम्ही या ठिकाणी निघालेलो आहे. तुम्हाला मध्ये आठवलं असेल की ह्या ह्याच्यावरती लय पाणी साठलं होतं, खूप जास्त पाणी साठलं होतं आणि पलीकडच्या साईडला पण खूप जास्त पाणी साठलं होतं. आता आता आम्ही असंच इव्हिनिंगला फिरायला चाललोय. तर खूप दिवसानंतर राजश्री आणि मी निघालोय. काय वाटतं तुला?
तुम्हाला ना लांबून बोला.
ऐकूय तू माझी पट्टराणी, तू माझी पट्टराणी पट्टराणी.
गप्प आहे पागल. हा,
तर
हे प्रेम मनात पण असू दे, नुसतं तोंडात नको.
मनात का नाही? मनात आहे ना.
नुसतं असं तोंडात असून फायदा नाही ना, मनात पण असली पाहिजे ही फिलिंग.
होय, मनात येण्यासाठी काय करावं लागतं जरा सांगताय काय तुम्ही?
हा. हा,
म्हणजे ही फिलिंग मनात येण्यासाठी काय करावं लागते सांगताय काय तुम्ही? हा,
इकडे कसली झाडू लागली.
या विहिरीमध्ये ना लय माशेत, लय म्हणजे लय अफाट माशेत, अफाट.
पकडायचे का आता? श्रावण संपतो.
हा पकडा.
तुम्ही उडी मारा, एक एक काढून द्या मला.
हो, एक एक देतो काढून. जणू काय मी मछलाय बिछलाय मोठा लट किंवा त्यांचाच माणूस आहे मी. पकडून तुझ्या हातात हे इथं वडा आहे, पार वाड्याची वाट लावून टाकली सगळी.
लय मोठं.
अफाट आधुनिकरण.
आधुनिकरण. हे काय लावलंय?
ही काय मला तर काय माहित नाही बाबा, हे काय लावलंय हे पण काय माहित नाही बाबा आपल्याला.
थांबा मी सांगते.
हम्म काय माहिती आहे का मला तर काही कळा नाही हे काय नेमकं काय काय माहित नाही. पुढं आहे बाबा चवळी आहे, हे ते आहे, त्याला ओळखतो आपण, पण हे काय आपल्याला काय घंटा कळा नाही. समजलं का काय?
थांबा,
हा मग किती वास घेणार आहे?
डायग्नोसिस चाललंय
डायग्नोसिस? कोणाचं डायग्नोसिस?
झाडाचं.
झाडाचं डायग्नोसिस.
झाडाचं डायग्नोसिस. वास घेऊन घेऊन माझ्या नाकात वास घुसला पण कळलं नाही मला काय. सांगा जा तुम्ही.
तुम्ही सांगा, तुम्हाला दिसलं का? दिसलं असेल तर सांगा, मला तर काय कळा ना. इथंच सगळंच सगळंच इथं आहे सगळंच. हे पण हे पण काहीतरी आहे. हा हे पण पेरलंय. हं लय थोडं थोडं पेरलंय काहीतरी काहीतरी.
उगवलं का पेरू?
इथं भुईमुग आहे.
खाऊ का हो? एखादी शेंग खाऊ का?
हा खा ना, काय विषय नाही, कोणी काय नाही बोलणार. फक्त पिकलेली घे.
भुईमुग पण लावलं.
रोड पण आहे, सगळंच आहे व्यवस्थित. इकडे सगळं आंब्याची झाडं लावलेली अशी कडकडनी. काही दिवसानंतर यांचा बंगला बांधण्याचा प्लॅन आहे मला असं वाटतंय. राहून राहून का असं वाटतंय माहित नाही, पण इकडं कडकडनी सगळी आंब्याची झाडं लावली आहेत अशी. इकडून काय नाही ठेवलं, इथं जायला रस्ता वगैरे ठेवलेला आहे. इकडं सगळं भुईमुग बिमुग केलं आणि इथं मोठा दगड आहे, तसंच तसंच ठेवलं. मला राहून राहून असं वाटतं की ह्यांचा काही दिवसानंतर बंगला बांधायचा प्लॅन आहे, कारण की इकडं बघा, इकडं सगळी प्लॉटिंग आहे पुढच्या साईडला, मागच्या साईडला सगळीकडं. तर अं, राजश्री बघा आमची, अं, राजश्रीचं वजन किती असेल तुम्हाला काय वाटतंय?
शंभर.
नाही, तिच्या हाईटनुसार वजन तेवढं नसणार आहे. तर वजन किती असेल तुम्ही जरा कमेंट करून सांगता का? काय वजन आहे? वजन कमी केलं पाहिजे का हिनी? काय वाटतंय? हा?
बाया कशा बघतात?
हा, बायांना बघू दे ना, काय प्रॉब्लेम नाही, गवत काढतात ते. तर अं, वजन कमी करण्यासाठी राजश्रीनी काय काय केलं पाहिजे? ही एक योगा ट्रेनर होती, योगा ट्रेनर.
गप्प बसा. झाला व्हिडिओ तुमचा? झाला?
तुम्ही सांगा, जाऊ द्या.